कृष्णाजी पंत म्हणले, वयावर जाऊ नका. अहो, जानकी स्वयंवरी श्रीराम बाळरूप. जानकीच्या लग्नात, जानकीच्या स्वयंवरात श्रीराम परमात्मा बाळरूपात आले होते. आणि तिथं धेंड्याच्या धेंड बसली होती रावणासारखी, ज्यांना धनुष्य उचलेला. बऱ्याच जणांनी उचलायचा प्रयत्न केला, अशा दंड ठोकटून पण उचलला नाही. रावणाने उचलला तर अंगावर घेऊन पळला. रावणच मरत होता. सीतामय्या आली आणि डाव्या हाताने धनुष्य उचलून ठेवलं. रावण म्हणला, इथं तर मी तर विना पारा करायच्या लायकीचा नाही. ज्या सीतेसंग लग्न करायला आलोय ते धनुष्य तिने डाव्या हाताने उचललं, ते धनुष्य माझ्या अंगावर पडलं तर मला उचलता उचले ना. ह्या सीतेसंग आपल्याला नाही लग्न, ही माझी आजा सासू शोभती म्हणले, आणि मी लग्न करायला आलो म्हणले. आणि त्या स्वयंवरात श्रीराम बाळरूप, लोक त्यांच्या ज्यावेळेस बाळरूप श्रीराम धनुष्य उचलायला गेले, लोक म्हणले रावणाला उचलणार हे कार्ट काय उचलणार आहे? पण भंगोनिया चाप परिणिली सीता, त्या शिवधनुष्याचा भंग करून ज्याने सीतामय्याशी लग्न केलं, या वयावर जाऊ नाही कोणाच्या.